श्री स्वामी समर्थ priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा मातेची जयंती कशी साजरी करावी या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. अन्नपूर्णा मातेची जयंती 26 डिसेंबर 2023 या दिवशी आहे. या दिवशी दत्त महाराजांचीही जयंती आहे. आपल्याला दत्त महाराजांचीही जयंती साजरी करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेचीही जयंती आपल्याला साजरी करायची आहे. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची जयंती आपण कशी साजरी करायची आहे, आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा या दिवशी काय करायची आहे या संदर्भात सर्व काही माहिती मी आता तुम्हाला देत आहे. अन्नपूर्णा माता ही प्रत्येकाच्या तर घरात असतेच, कारण प्रत्येक मुलीचं लग्न होताना तिचे वडील आई-वडील आहेत ते त्यांना त्यांच्या मुलीला गणपती, अन्नपूर्णा माता आणि बाळकृष्ण या तर तीन मूर्ती ज्या देवाच्या ज्या मूर्ती आहेत ह्या तर देतातच. गणपती हे तिच्या संसारात शुभ, सर्व काही शुभ व्हावं, तिचा संसार हा सुखी समाधानाचा व्हावा यासाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहावा म्हणून हा गणपती हा दिला जातो. आणि बाळकृष्ण बाळाच्या रूपात दिलेला जातो की जेणेकरून तिच्याही घरामध्ये बाळकृष्ण आहे हा नांदावा म्हणून बाळकृष्णाची मूर्ती दिली जाते. आणि अन्नपूर्णेची मूर्ती आहे ती का दिली जाते, कारण तिच्या घरामध्ये अन्नधान्याची कमी पडू नये. सतत अन्नपूर्णेचा वास जर घरात जर असेल तर कशाचीही कमी पडत नाही, म्हणून अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तीही दिली जाते. त्यामुळे प्रत्येकाच्याच घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्तीही नक्कीच असेल. आता ज्यांच्याकडे अन्नपूर्णा माता नसेल, कदाचित असं असू शकतात की कोणाकडे नसेल, तर त्यांनी या दिवशी विशेष करून या दिवशी तर खरंच तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन या. आपल्याला कशाचीच कमी पडत नाही, आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही, का तर अन्नपूर्णा मातेची कृपादृष्टी ही आपल्या घरावरती राहते. म्हणून आपल्याला अन्नपूर्णा माता ही आपल्या देवघरामध्ये किंवा कोणी किचनमध्ये ठेवतं, आपल्याकडे असावीच. तर तुम्ही या दिवशी आणून तिची स्थापना नक्कीच आपल्या घरामध्ये करावी. किंवा तुम्ही दत्त हे अन्नपूर्णा जयंती दिवशी जरी तुम्हाला 26 तारखेला जरी अन्न नाही शक्य झालं तरी तुम्ही ज्यांना शक्य होईल त्यांनी तर आणाच, पण नंतरही तुम्हाला जरी आणायची असेल तर तुम्ही त्याची स्थापना इतर कधी करू शकता. तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी या अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणून तिची आपण स्थापना करू शकतो. आता मी तुम्हाला अन्नपूर्णा देवीची जी कहाणी आहे ती सांगते.
जेव्हा आपल्या पृथ्वीतलावरती अन्नधान्याची टंचाई भासू लागले होते, लोकांना अन्न मिळत नव्हते, खूप प्रॉब्लेम निर्माण होत होते, पोट भरण्यासाठी अन्न उपलब्ध नव्हते, धान्य उपलब्ध नव्हते, तेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव हे भगवान शिवशंकरांच्याकडे गेले. भगवान शंकर हे तपचर्यास बसलेले होते. त्यांना तपचर्यामधून त्यांनी उठवलं आणि त्यांना ही जी समस्या आहे ही सर्व समस्या त्यांना सांगितली. ही समस्या पार्वती माता यांनी ही ऐकली. मग पार्वती मातांनी स्वतः अन्नपूर्णा देवीचा जो अवतार आहे तो स्वतः त्यांनी धारण केला आणि त्या पृथ्वी तलावरती आल्या आणि त्यांनी पृथ्वी तलावरती येऊन सर्वांना अन्नधान्यांची पूर्तता केली. तेव्हापासून अन्नपूर्णा मातेची पूजाही केली जाते. म्हणूनच प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा देवीची जर मूर्ती जर असेल, तिची जर पूजा केली जात असेल तर त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही, भरभराट होते. म्हणून अन्नपूर्णा देवीची आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापनाही करायची असते आणि तिची पूजाही करायची असते. आता अन्नपूर्णा देवीची स्थापना करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते आणि सांगतेही. आपल्याला देवीची स्थापना करण्यासाठी प्रथम आपल्याला देवीची मूर्ती आणि गणपतीचेही आपण प्रथम पूजन करतो, म्हणून गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवली तरी चालेल. त्याचबरोबर फुले आणि तांदूळ आहेत ते घ्यायचे आणि हे पंचामृत किंवा दूध काही घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर पाणी, हळदी कुंकू, अष्टीगंध आहे ते आणि अत्तर हे आपल्याला घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला ती जी सर्व जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि दीप आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दीप हा प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. प्रथम आपण ताटामध्ये गणपतीची जी मूर्ती आहे ती आपण घेऊन त्याला अभिषेक घालून घेणार आहोत. कारण प्रथम आपण कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर प्रथम आपण गणेशाला वंदन करतो आणि गणेशाची आपण पूजा करतो, मगच आपली सर्व जी पूजा आहे ती सफल होते. म्हणून आपण प्रथम गणपतीची जी मूर्ती आहे ती घ्यायची आहे तामणामध्ये. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत म्हणत आपल्याला 11 वेळा म्हणायचं, हा मंत्र आहे तो बोलायचा आणि गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांना प्रथम पाण्याने आणि नंतर दूध किंवा पंचामृत कशाने तुम्ही घालू शकता असं घालून घ्यायचं आहे म्हणत म्हणत. आणि नंतर हे अभिषेक झाल्यानंतर आपण ही जी मूर्ती आहे ती स्वच्छ कपड्याने आहे ती पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला स्थापन करून घ्यायची आहे. प्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू हे आहे ते व्हायचं आहे आपल्याला. हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे.
त्यांना आपण अस्थिगंध आहे तो लावून घ्यायचा आहे गणपती बाप्पांना आणि त्यांना आपण हारही वाहून घ्यायचा आहे, हार आपण त्यांना घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदा वाहिल्यानंतर आपण त्यांना पुष्प हे अर्पण करायचं आहे आणि आपण अगरबत्ती आणि दीप आहे ते ओवाळून घ्यायचं आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांची आता आपली पूजा करून झालेली आहे. आता आपल्याला अन्नपूर्णा मातेला अभिषेक घालायचा आहे आणि त्यांची आता पूजा करायची आहे. आपल्याला देवीची मूर्ती आहे अन्नपूर्णा देवीची, ही आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे आणि या देवीला आपण अभिषेक घालताना अन्नपूर्णा देवीचं जे स्तोत्र आहे ते जरी बोललं तरी चालेल. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये आहे, नाहीतर तुम्ही यूट्यूबवरती लावून जरी अभिषेक घातला तरी चालेल, नाहीतर आपण जो अन्नपूर्णा मातेचा जो मंत्र आहे तो बोलून अभिषेक घातला तरी चालेल. श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णे मम विलसितं देहि देहि स्वाहा दर्शनसिद्धी भवती. श्री ह्रीं क्लीं नमो भगवती अन्नपूर्णया मम भीलसितं मंत्रं देहि देहि स्वाहा दर्शनसिद्धी भवती. अशा प्रकारे आपल्याला 11 वेळा हा जो मंत्र आहे तो बोलायचा आहे आणि अन्नपूर्णा देवीला आपण अभिषेक आहे तो प्रथम पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि नंतर पाण्याने आपल्याला असा अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. हा जो मंत्र आहे मी जो आत्ता बोललेला हा मंत्र तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक जर असेल तर तुमच्याकडे नक्कीच त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. जर नसेल तर मी तुम्हाला हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तरी देईनच किंवा तुम्हाला यूट्यूबवरती हा मंत्र आहे तो मिळून जाईल. अशा प्रकारे आपल्याला 11 वेळा अभिषेक घालून घ्यायचा आहे. नंतर देवीच्या मूर्तीला आपण पुसून घ्यायचं आहे. देवीच्या मूर्तीची स्थापना आपल्याला एका वाटीमध्ये करायची असते, का तर धान्यामध्ये तिची स्थापना करायची असते. माझ्याकडे ही अशा प्रकारे छोटीशी चांदीची वाटी आहे. मी तर चांदीचीच वाटी वापरते, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतीही वापरू शकता. तसं काही नाही की चांदीचीच असावी म्हणून, माझ्याकडे आहे म्हणून मी वापरते. तर यामध्ये ही जी वाटी आहे यामध्ये आपल्याला तांदूळ आहेत, कोणी गहू ठेवतं कोणी तांदूळ ठेवतं, पण मी तांदूळच ठेवते. तांदूळ आहेत ते आपल्याला या वाटीमध्ये असे घ्यायचे आहेत. अशी वाटी आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहे. याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू आहे ते व्हायचं आहे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्याला देवीची जी मूर्ती आहे ती अशी अशी थोडीशी रोवून ठेवायची आहे त्याच्यामध्ये, अशा प्रकारे थोडीशी ठेवायची आहे. त्यानंतर देवीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. देवीला हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहेत. अक्षदा अर्पण केल्यानंतर आपण देवीला पुष्प हे अर्पण करणार आहोत. पुष्प हे अर्पण करून झाल्यानंतर आपण देवीला धूपदीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर अत्तर असेल तर तेही आपण देवीला अशा प्रकारे आहे ते लावून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना पण राहिलं होतं मग अशी लावून घ्यायचं आहे अत्तर. यानंतर आता अशा प्रकारे आपण देवीची आहे ती पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे. प्रथम आपण गणपती बाप्पांची आरती करणार आहोत आणि नंतर आपण देवीची आरती करायची आहे. ही देवीची आरती आहे ती तुम्हाला यूट्यूबवरती नक्कीच मिळून जाईल. तुम्ही यूट्यूबवरती लावा आणि देवीची आरती करा. आता हे जे तांदूळ आहेत जे ठेवलेले आपण हे बदलायचे कधी, तर हे जे ठेवलेले वाटीमध्ये तांदूळ आहेत हे आपण आठवड्यातून एकदा बदलले तरी चालतात, महिन्यातून एकदा बदलल्या तरी चालतात, पण महिन्यातून खूप दिवस होतात, कारण ते तांदूळ वाटीमध्ये खाली त्या तांदळांना म्हणजे खराब होऊ शकतात, म्हणून आपण एवढे दिवस ठेवायचे नाहीत. आठवड्यातून कमीत कमी एकदा तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार कोणताही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी आवर्जून तुम्ही तांदूळ हे निवडा. आता हे म्हणजे तांदूळ आहेत ते बदला तुम्ही तांदूळ आता हे बदललेले जे तांदूळ आहेत त्याचं काय करायचं, तर हे बदललेले जे तांदूळ आहेत ते जे पूर्वीचे तांदूळ आपण जे देवीच्या ह्याच्यातले वाटीतले जे काढले आहेत ते आपण आपलं जे घरात जे तांदूळ आहेत त्याच्यामध्ये ते ओतायचे आणि त्यातले थोडे जे तांदूळ आहेत ते आपण पक्ष्यांना द्यायचं, जेणेकरून आपल्या हातून दानही घडेल. कारण आपण पक्ष्यांना थोडेसे खाऊ घालायचे आणि पक्ष्यांनाही थोडंफार खायलाही मिळेल, त्यांचंही मन आत्मा आहे तो शांत होईल आणि त्यांच्याकडूनही आपल्याला खूप आशीर्वाद मिळेल. म्हणून आपण आहेत ते पक्ष्यांना तांदूळ थोडे टाकायचे आणि आपल्या ह्याच्यात, जेणेकरून आपल्या घरातील लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहील. अशा प्रकारे आपल्याला आहे ती लक्ष्मी मातेची पूजाही करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या किचनमध्ये यायचं आहे आणि आपला जो गॅस आहे ना त्याची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. यावरती आपल्याला स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. मी आता ते काढून घेते. अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि पुष्पही अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला धूपदीपही आहे ते दाखवून घ्यायचं आहे, कारण आपली जी अन्नपूर्णा माता आहे ती अन्नतेची देवता आहे, म्हणून आपण जिथे आपण अन्न बनवतो तिथंही आपण त्याही आपल्याला जी सिगडी आहे आपली त्याची आपल्याला पूजा करायची असते, म्हणून आपण ही पूजा करायची.
आता आपण किचन कट्ट्यावरचीही करून आलेलो आहे. देवीची आपली आरती सगळं झालेलं आहे. आपला देवीला आपल्याला जो नैवेद्य ठेवायचा होता तो राहून गेला होता. इथं आपल्याला एक असा भरीव असा चौकोन करून घ्यायचा आणि दूध आणि साखरेचा नैवेद्य आहे तो देवीला पण ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर देवीला पाणीही आपल्याला ठेवायचं आहे. अशा प्रकारे नैवेद्य आणि पाणी आहे हे ठेवायचं आहे. तुम्हाला जर दुसरा कोणताही गोडाचा नैवेद्य करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण मी आता दूध साखरेचा ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेची जी जयंती आहे त्या दिवशी अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची आहे आणि देवीचा आपल्याला आशीर्वाद आहे तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी दत्त जयंती आहे, आपल्याला दत्त महाराजांचीही जयंती साजरी करायची आहे. आता तो जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला नंतर टाकणार आहे, तो माझा व्हिडिओ नक्कीच बघा. दत्त जयंती आपण कशी साजरी करायची या संदर्भात सर्व काही माहिती आहे ती मी माझ्या त्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला देईनच. आत्ता मी अन्नपूर्णा मातेची जयंती कशी साजरी करावी या संदर्भात ही सर्व माहिती सांगितली. मी ही सांगितलेली माहिती जर तुम्हा सर्वांना जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.